अनेकदा पहिल्या दिवशी सकाळपासून दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत शेवटचा माणसाचं समाधान झाल्याशिवाय उठलो नाही. मी आपल्याकडे हे यासाठी सांगतो आहे की मीडियामध्ये ज्याप्रमाणे प्रगती पुस्तकात मी नापास ह्या बातम्या दाखवत आहे ती बाब मनाला लागते आहे. मी नापास असूच शकत नाही, कारण मी निरंतर जनतेसाठी काम करीत आलो आहे. मंत्रिपदावर काम करताना देखील आठवड्यातून चार दिवस मी मतदारसंघ जिल्ह्यासाठी व जनतेसाठी दिलेले आहेत. तेव्हा माझी मीडियाला व विविध टी व्ही चॅनल्सला विनंती आहे,
पुस्तकात नापास असल्याच्या बातम्या पाहून राठोड अस्वस्थ असल्याचं देखील कळतंय. मंत्रिमंडळात पुन्हा संधी मिळणार का या संदर्भात Sanjay Rathod यांना सध्या चिंता आहे.
कृपा करून देऊ नये, कारण झोकून देऊन काम करणाऱ्याला हा शब्द जिवारी लागतो. माझ्यावर दोन हजार एकवीसला एक आरोप झाला, त्यात चौकशी निष्पक्ष व्हावी म्हणून मी स्वतःहून राजीनामा दिला होता. एप्रिल दोन हजार बावीसला महाविकास आघाडी सरकारमध्येच त्या प्रकरणाची चौकशी झाली व मला क्लीन चिट मिळाली. त्यानंतर माझ्यावर कोणतीही चौकशी सुरू नसल्याचे व कोणताही पोलीस एफ आय आर नसल्याने मला माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांनी पुन्हा मंत्री केले. मी पुन्हा मंत्री झाल्यावर गेल्या अडीच वर्षात माझ्यावर कोणताही आरोप नाही, भ्रष्टाचाराचा आरोप नाही, माझ्या कोणताही वादग्रस्त व्यक्त वक्तव्य मी केलं त्यामुळे मला नापास होण्याचा प्रश्नच येत नाही, मा असे माझे मत आहे. या उलट मी पुढाकार घेऊन पूर्ण केलेल्या बंजारा विरासत ह्या वास्तू संग्रहालयाचे काम इतके दर्जेदार आहे की प देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांना या वास्तू संग्रहालयाच्या लोकार्पणाला आग्रानं आणले. माननीय पंतप्रधानांनी या कामाचं कौतुक केलं. मी त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री माझे काम पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यात पाच वेळा आले. प्रधानमंत्री महोदय दोनदा माझ्या यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यात आले. मीडियामध्ये मला नापास वादग्रस्त दाखवल्या जात आहे. जर हे खरे असते तर ही सर्व मंडळी माझ्या आमंत्रणावर आले असती का? मला